सर्वांना नमस्कार. आज एक महत्वाचा विषय तुमच्यासाठी घेऊन आलोय, मूलभूत गणिती गणितीय क्रियांचे नियम. विद्यार्थी मित्रांनो, गणितामध्ये ही जी काही चिन्ह असतात, बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार, हे चिन्ह कशी वापरावी हे जर आपल्याला माहित नसेल तर आपल्याला गणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार करता येत नाहीत. आणि म्हणून आज मी तुमच्यासाठी हा महत्वाचा विषय घेऊन आलोय. विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्यामध्ये जवळपास सोळा नियम आहेत. हे सगळे सोळाच्या सोळा नियम मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. नक्कीच व्हिडिओ तुम्ही बघा, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ जर बघितला तर सगळे नियम कळणार आहेत आणि गणिती क्रिया कशा क्रिया कशा करायच्या हे तुम्हाला नक्कीच समजणार आहेत. बघा, या ठिकाणी पहिली संख्या क्रिया काय करायची, दुसरी संख्या काय असणार आहेत आणि त्याचं उत्तर काय येणार आहे, अशा प्रकारे आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. बघा, पहिली संख्या धन असेल, दुसरी संख्या धन असेल तर त्याचं उत्तर काय येईल असा हा विषय आहे. तर आपण लगेच सुरू करू. बघा, पहिलं उदाहरण, पहिली संख्या धन असेल, उदाहरणार्थ दहा, क्रिया काय करायची आपल्याला, बेरीज करायची. दुसरी संख्या काय असेल ती सुद्धा धन असेल, धन असेल म्हणजेच अधिक दहा असा त्याचा अर्थ आहे, म्हणजेच दहा अधिक दहा बरोबर वीस, म्हणजे येणारं उत्तर सुद्धा काय असतं, धन असतं. बघा, पहिली संख्या धन अधिक दुसरी संख्या धन या दोघांची बेरीज केली तर जे उत्तर येतंय ते सुद्धा काय असतं, धनच असतं. आणखीन एक उदाहरण घेऊ, पाच अधिक पंधरा, पहिली संख्या धन दुसरी संख्या धन यांची बेरीज करायची, म्हणजेच पंधरा मध्ये पाच मिळवायचे किंवा पाचामध्ये पंधरा मिळवायचे, उत्तर येईल धन वीस, म्हणजेच धन अधिक धन उत्तर येणार धन. दुसरा नियम बघा, पहिली संख्या असेल ऋण असेल, म्हणजेच उदाहरणार्थ पहिली संख्या मायनस दहा, यांची कोणती क्रिया करायची आपल्याला, बेरीज करायची, म्हणजे अधिक दुसरी संख्या सुद्धा ऋण असणार आहेत म्हणजे मायनस दहा. बघा, पहिली संख्या ऋण आहे, दुसरी संख्या सुद्धा ऋण आहे आणि यांची काय करायची आपल्याला, बेरीज करायची. बघा काय होतं या ठिकाणी, लक्ष द्या व्यवस्थित. पहिली संख्या ऋण, दुसरी संख्या ऋण, तर त्यांची बेरीज होते, म्हणजे दहा अधिक दहा यांचं उत्तर येणार वीस, पण जे काही उत्तर येईल ते उत्तर असेल ऋण.
खरा तर या ठिकाणी नियम असा असतो की बेरीज वजाबाकी करत असताना जी संख्या मोठी असेल त्या मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. आता या ठिकाणी काय आहेत, मोठी संख्या आहेत, इथं दोन्ही सेम आहेत, इथे पंधरा आहेत म्हणजेच धन येईल. या ठिकाणी दोन्ही संख्या सुद्धा काय असणार आहेत, इक्वल आहेत आणि इक्वल असल्यामुळे चिन्ह काय असणार आहेत, ऋण असणार आहे. किंवा असं करता येईल आपल्याला, पहिली संख्या पंधरा अधिक दुसरी संख्या पाच, पहिली संख्या वजा पंधरा दुसरी संख्या वजा पाच, या दोघांची बेरीज केली तर उत्तर येतं वीस आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं वजा. म्हणजे थोडक्यात पुन्हा एकदा बघा, पहिली संख्या धन दुसरी संख्या धन, तर त्यांची बेरीज करताना बेरीज होते आणि चिन्ह काय येतं उत्तराला धन. दुसरा नियम आहे, पहिली संख्या ऋण दुसरी संख्या सुद्धा ऋण आहे, सॉरी दुसरी संख्या सुद्धा ऋणच आहे, ह्यांची बेरीज करायची, बेरीज केल्यावर उत्तर येतं वीस आणि चिन्ह काय येईल मायनस. म्हणजे थोडक्यात काय लक्ष द्यायचं आपण, इथे प्लस प्लस आणि प्लस असेल तर उत्तर येत असतं प्लस, या ठिकाणी मायनस प्लस मायनस उत्तर असतं मायनस. तर हे दोन नियम आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचे. तिसरा नियम आहे, पहिली संख्या पहिली संख्या धन दुसरी संख्या ऋण. उदाहरणार्थ पहिली संख्या आहे दहा अधिक दुसरी संख्या आहे ऋण म्हणजेच वजा पाच आणि उत्तर काय येणार आहे, उत्तर धन किंवा ऋण. आता हे धन किंवा ऋण कसे येणार आहेत बघा, आता हे दहा, आता हे वजा पाच कंसामध्ये आहेत, जेव्हा हे कंसाच्या बाहेर येईल तेव्हा अधिक आणि हा वजा यांच्यामध्ये गुणाकार होईल आणि गुणाकार झाला की हे चिन्ह या ठिकाणी येईल मायनस पाच आणि मग याचं उत्तर काढायचं आपण, दहा मधून पाच गेले उत्तर येणार पाच आणि चिन्ह काय असणार आहे, तर चिन्ह असणार आहे मोठ्या संख्येचं. मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजेच काय असणार आहे या ठिकाणी अधिक दहा, म्हणजे उत्तर येणार आहे अधिक दहा. दुसरे बघा, पहिली संख्या ऋण आणि दुसरी संख्या धन. आता बघा इथे पहिली संख्या ऋण असेल तर मायनस दहा अधिक दुसरी संख्या धन असेल म्हणजेच अधिक पाच, म्हणजेच ऋण दहा अधिक पाच बरोबर दहा मधून पाच जाईल, उत्तर येईल पाच. चिन्ह कोणाचं, मोठ्या संख्येचं, म्हणजे इथे येईल पाच. म्हणजे दोन्हीही एकमेकांना अपोजिट आहेत, लक्षात ठेवा. पुन्हा एक उदाहरण घेतो दोघांशी संबंधित.
पहिली संख्या धन अधिक दुसरी संख्या ऋण असेल म्हणजे मायनस दहा, तर काय असणार आहेत? वीस वजा दहा बरोबर दहा. चिन्ह कोणाचे? मोठ्या संख्येचं. मोठी संख्या कोणती आहे? वीस. वीसचं चिन्ह काय आहे? अधिक. म्हणजेच उत्तराला उत्तर काय असणार आहे? उत्तराला चिन्ह अधिक. दुसरं, पहिली संख्या ऋण अधिक दुसरी संख्या धन बरोबर इथे काय होणार आहे? वीस मधून दहा वजा होणार म्हणजे उत्तर येणार दहा. चिन्ह कोणाचं आहे? मोठ्या संख्येचं ऋण आहेत, म्हणून उत्तर काय असणार आहे? ऋण आहेत. तर हा झाला आपला चौथा नियम. पुन्हा पुन्हा बघा, कारण ह्या गणिती क्रिया आपल्याला आल्याच पाहिजे, कारण गणितामध्ये खूप महत्वाचं आहे. आपल्याला काय होते की या ठिकाणी या क्रियाच माहिती नाही आपल्याला. समजा इथं आपल्याला एकच गोष्ट माहिती असते नेहमीच की समजा वीस वजा दहा असेल तरच याची वजाबाकी होते आणि ते म्हणजे असणार आहे दहा, असं आपल्याला वाटतंय. पण असं काही नाही आहे. वजाबाकी अशी असू शकते, वजा वीस अधिक दहा असं जर असले तरी सुद्धा त्यांची वजाबाकीच होणार आहे. वीस मधून दहा वजा होणार, दहा येणार, पण चिन्ह कोणाचं आहे? मोठ्या संख्येचं, म्हणजे इथं वजा येईल. इथं चिन्ह कोणाचं? मोठ्या संख्येचं, म्हणजे अधिक दहा. अशा प्रकारे आपल्याला ठिकाणी हे गणित सोडवता येतील. किंवा असंही असू शकेल, दहा अधिक वीस वजा दहा, त्याला आपण पदावली म्हणतो. तर पदावली आपण घेणार आहोत नंतर. तर इथं काय होणार, पहिल्यांदा यांची बेरीज करायची. बेरीज केली काय येणार आहेत? दहा आणि वीस तीस वजा दहा, तीस मधून दहा गेले वीस, मोठ्या संख्येचं चिन्ह काय प्लस, म्हणून उत्तराला चिन्ह काय असणार आहे प्लस. तर अशा प्रकारे गणितीय क्रियेची हे बेरीजशी संबंधित चार नियम आहेत. बघा, बेरीजशी संबंधित चार नियम आहेत. पहिली संख्या धन, दुसरी संख्या धन, यांची बेरीज केली तर उत्तर येतं धनच येते. पहिली संख्या ऋण, दुसरी संख्या ऋण, त्यांची बेरीज केली तर उत्तर येते ऋण. त्या संख्येची बेरीज होते पण चिन्ह मात्र ऋण येते. तिसरा नियम या ठिकाणी बघा, पहिली संख्या धन, दुसरी संख्या ऋण, यांची बेरीज केली तर याचं उत्तर काय येणार आहे? धन किंवा ऋण. म्हणजे त्या संख्येवर अवलंबून आहे, संख्या मोठी आहे की लहान आहे त्याच्यावर अवलंबून असणार आहे. चौथा नियम, पहिली संख्या ऋण, दुसरी संख्या धन, यांची बेरीज केली तर आलेल्या उत्तराचं चिन्ह सुद्धा धन किंवा ऋण, म्हणजे हे दोन्ही सेम आहेत. दोन्ही कसे आहेत बघा, सेम आहेत. उदाहरणार्थ दहा वजा पाच, उत्तर काय येणार? पाच. आणि जर आपण हे उलट केलं, पहिल्यांदा ऋण घेतलं आपण तर काय येईल? ऋण दहा अधिक पाच, उत्तर काय येणार आहेत? पाचच येणार आहेत. इथं काय असणार आहे? मायनस. तर अशा प्रकारे बेरजेशी संबंधित चार नियम आहेत. हे चारही नियम आपण लक्षात ठेवायचे. नियम क्रमांक पाच, आता वजाबाकीशी संबंधित आहेत. वजाबाकीशी संबंधित पहिली संख्या धन, पहिली संख्या धन म्हणजेच दहा वजा दुसरी संख्या धन म्हणजे अधिक पाच, आणि त्यांचं उत्तर काय येणार आहे? धन किंवा ऋण येणार आहे. आता बघा इथे पहिली संख्या दहा, आता हे अधिक आणि कंसाच्या बाहेर ऋण, या दोघांचा गुणाकार झाला, इथे येणार वजा पाच. दहा मधून पाच गेले, उत्तर येईल पाच. म्हणजेच काय येणार आहेत? मोठ्या संख्येचं चिन्ह या ठिकाणी येणार आहेत. दुसरं आहे पहिली संख्या ऋण म्हणजेच वजा दहा वजा दुसरं चिन्ह, दुसरी संख्या ही सुद्धा ऋण असणार आहेत म्हणजे वजा पाच, बरोबर. पहिली संख्या ऋण दहा वजा दुसरी संख्या ऋण पाच. पहिल्यांदा काय होणार? कंसाच्या आतमध्ये जी संख्या आहे ती संख्या बाहेर काढून घ्यायची, म्हणजे वजा दहा तसाच राहील, हा वजा आणि कंसामधील वजा चिन्ह या दोघांचा गुणाकार होईल. या दोघांचा गुणाकार झाला तर ऋण गुणिले ऋण, त्याचं चिन्ह येतं बेरजेचं, म्हणजेच या ठिकाणी येणार अधिक पाच, आणि उत्तर काय येणार? दहा मधून पाच गेले पाच, आणि चिन्ह कोणाचे? मोठ्या संख्येचं म्हणजेच मायनस पाच. बघा वजाबाकीशी संबंधित पहिला नियम, पहिली संख्या धन दुसरी संख्या धन, त्यांची वजाबाकी जर केली तर उत्तर काय येणार आहे? अधिक पाच, म्हणजेच धन किंवा ऋण येऊ शकतं. पहिली संख्या ऋण दुसरी संख्या ऋण, त्यांची वजाबाकी केली तर उत्तर काय येणार आहे? धन किंवा ऋण. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी उत्तर काढायचं. बघा ह्याच्याशी संबंधित आणखीन एक दुसरं गणित घेऊ आपण. पहिली संख्या धन पाहिजे. बघा पहिली संख्या धन पाहिजे म्हणजेच पहिली संख्या वीस वजा दुसरी संख्या सुद्धा काय पाहिजे? धनच पाहिजे. धन पाहिजे म्हणजेच अधिक पंचवीस, हा झाला अधिक पंचवीस बरोबर. आता हा कंसाच्या बाहेर येईल म्हणजे वीस हा अधिक आणि हा वजा, तर ह्यांचा गुणाकार झाला तर चिन्ह काय येईल इथे वजा पंचवीस, आणि पंचवीस मधून वीस गेले तर उत्तर येते पाच, चिन्ह कोणाचे मोठ्या संख्येचं वजा पाच. म्हणजेच बघा या ठिकाणी अशा प्रकारे दोन संख्या घेतल्या आपण तर धन पण उत्तर येऊ शकतं आणि ऋण सुद्धा येऊ शकतं. त्याचप्रमाणे इथे सुद्धा काय येऊ शकतं, धन किंवा ऋण या ठिकाणी येऊ शकते. उदाहरणार्थ पहिली संख्या ऋण घ्या, पहिली संख्या ऋण वजा दुसरी संख्या काय घेणार आपण, दुसरी सुद्धा ऋण घ्यायची, ती घेतली आपण पंधरा. काय होणार, हा वजा वजा दहा तसाच राहील आणि हा असणार आहे इथं ऋण असणार आहे, म्हणजे हा ऋण आणि हा ऋण यांचा गुणाकार केला तर या ठिकाणी असणार अधिक आणि हा पंधरा. आता काय होणार, पंधरा मधून दहा वजा झाले, राहिले किती पाच, चिन्ह कोणाचे मोठ्या संख्येचं पाच. बघा अशा प्रकारे प्रत्येक नियमासाठी दोन दोन प्रकारचे उत्तर या ठिकाणी येऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो खूप महत्वाचे हे नियम आहेत, ते नियम तुम्ही समजून घ्या. प्रत्येक क्रियेशी चार चार नियम आहेत संबंधित. सातवा वजाबाकीशी संबंधित आहेत. पहिली संख्या धन, पहिली संख्या धन वजा दुसरी संख्या ऋण असेल म्हणजे वजा दहा, याचं उत्तर काय येणार आहे, धन येणार आहे. बघा इथे पहिली संख्या दहा, कंसाच्या बाहेर ऋण आणि कंसाच्या आतमध्ये ऋण, या दोघांचा होणार गुणाकार. गुणाकार झाला की दोन वेळा जर मायनसचं चिन्ह आलं तर त्याचं उत्तरामध्ये चिन्ह येतंय अधिक, आणि हा दहा म्हणजे दहा अधिक दहा वीस, दहा अधिक दहा उत्तर आले आपले वीस आणि ते अधिक मध्ये असेल. बघा पहिली संख्या धन वजा दुसरी संख्या ऋण घेतली तर ऋण आणि ऋण धन होईल आणि दहा अधिक दहा अधिक वीस, हा झाला वजाबाकीशी संबंधित तिसरा नियम. वजाबाकीशी संबंधित चौथा नियम काय म्हणतोय बघा, पहिली संख्या ऋण पाहिजे, पहिली संख्या ऋण म्हणजेच वजा दहा यांची वजाबाकी करायची वजा, आणि दुसरी संख्या धन पाहिजे म्हणजे वजा अधिक पंधरा.
वजा दहा. आता हा प्लस आणि हा मायनस यांचा गुणाकार होणार. हा प्लस आणि मायनस यांचा गुणाकार झाला तर चिन्ह येणार इथे मायनस आणि हा पंधरा बाहेर येणार. आता बघा इथे काय होणार आहे, यांची बेरीज होणार थोडक्यात, म्हणजे दहा आणि पंधरा होणार इथे पंचवीस. आणि जर दोन्ही चिन्ह वजाबाकीमध्ये समान असतील तर या ठिकाणी काय असणार आहे, चिन्ह उत्तराला सुद्धा वजाबाकीच असणार आहेत. तर अशा प्रकारे वजाबाकीशी संबंधित चार नियम आहेत आणि ते आपण समजून घेतले. तुम्ही पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. आता तिसरी क्रिया आहे गुणाकाराची. जशी बेरीज आणि वजाबाकी दोन्हीही एकमेकांना विरुद्ध आहे, दोन्ही एकमेकांना अल्टरनेट आहेत, त्याचप्रमाणे गुणाकार आणि भागाकार ह्या दोन क्रिया सुद्धा एकमेकांना विरुद्ध आहे किंवा अपोजिट आहे किंवा अल्टरनेट आहेत. बघा आता गुणाकाराशी संबंधित पहिला नियम, पहिली संख्या धन म्हणजेच दहा गुणिले दुसरी संख्या धन बरोबर ह्यांचं उत्तर येणार आहे दहा गुणिले दहा शंभर, उत्तर येणार आहे धन. म्हणजे पहिली संख्या धन दुसरी संख्या धन, तर जे काही उत्तर येणार आहे ते सुद्धा असणार आहेत धन. आता मी प्रायमरीली एक एक उदाहरण घेतोय, तुम्ही स्वतः सुद्धा असे अनेक उदाहरणं या ठिकाणी तयार करून सॉल्व्ह करू शकतात. गुणाकाराचा दुसरा नियम, पहिली संख्या ऋण आहेत म्हणजेच वजा दहा गुणिले दुसरी संख्या सुद्धा आहे वजा दहा बरोबर पहिली संख्या ऋण गुणिले दुसरी संख्या ऋण, दहा गुणिले दहा शंभर. पण चिन्ह काय असणार आहेत तर गुणाकारामध्ये मायनस गुणिले मायनस, दोन वेळा मायनस असेल तर त्याचं चिन्ह येतं प्लस. लक्ष द्या व्यवस्थित, इथे थोडंसं वेगळंच वाटतंय आपल्याला. गुणाकारामध्ये दोन वेळा मायनस असेल तर त्याचं उत्तर येतं प्लस, म्हणजे दहा गुणिले दहा शंभर आणि मायनस आणि मायनस याचं चिन्ह येणार प्लस. हा झाला गुणाकाराचा दुसरा नियम. गुणाकाराचा तिसरा नियम, गुणाकाराचा तिसरा नियम, पहिली संख्या धन पाहिजेत म्हणजेच अधिक दहा गुणिले दुसरी संख्या ऋण पाहिजेत म्हणजेच वजा दहा. या दोघांचा गुणाकार केला तर संख्येचा गुणाकार करायचा, दहा गुणिले दहा शंभर, आणि चिन्ह काय असणार आहे, एक धन आणि एक ऋण असेल तर उत्तराला चिन्ह हे ऋण असते.
लक्ष द्या, व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न कराच, कारण गणितामध्ये ह्या क्रिया जर आपल्याला माहिती नसतील तर बऱ्याच मोठ्या अडचणी आपल्याला येत असतात. साधे साधे उदाहरणं आपल्याला सोडवता येत नाहीत, कारण पदावलीमध्ये एकापेक्षा जास्त चिन्ह आपल्याला दिलेले असतात आणि हे चिन्ह जर कसे आपल्याला वापरायचे, ह्या चिन्हांचा वापर जर आपल्याला माहित नसेल तर पदावली आपल्याला सोडवता येणार नाहीत. म्हणून मोठी गणित किंवा पदावली सोडवण्याच्या आधी आपल्याला हे सोळा नियम आहेत, हे सोळा नियम माहित असणं गरजेचं आहे. गुणाकाराचा बा चौथा नियम आणि एकूण बारावा नियम. पहिली संख्या पहिली संख्या ऋण दहा, पहिली संख्या ऋण दहा गुणिले दुसरी संख्या धन, पहिली संख्या ऋण दुसरी संख्या धन, या दोघांचा गुणाकार केला तर दहा गुणिले दहा शंभर. आणि गुणाकारामध्ये जर एक वेळा मायनस चिन्ह आलं असेल तर उत्तराचं चिन्ह सुद्धा हे मायनस असते. तर लक्षात ठेवा हा नियम. आणखीन बघा इथे तुम्हाला सांगतोय, अधिक चार गुणिले अधिक चार गुणिले वजा चार. बघा आपण संख्या वाढवल्यात. आता काय करायचं, पहिल्यांदा या दोघांचा गुणाकार करायचा. अधिक चार गुणिले अधिक चार, उत्तर येणार आहे अधिक सोळा गुणिले वजा चार. सोळा गुणिले चार उत्तर आपलं येणार आहे चौसष्ट. आता झाले का या ठिकाणी अधिक सोळा आणि वजा चार, दोघांमधून एक वेळा मायनस आलेत म्हणून उत्तराला चिन्ह आहे मायनस. तर थोडक्यात या दोन नियमांच्या बाबतीत आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर गुणाकारामध्ये एक वेळा मायनसचं चिन्ह आलं तर उत्तराला चिन्ह काय असणार मायनस. तीन वेळा मायनसचं चिन्ह आलं तर उत्तराला चिन्ह मायनस. पाच वेळा जर चिन्ह मायनस असतील तर उत्तराला सुद्धा काय असतात मायनस. आणि गुणाकारामध्ये जर दोन वेळा मायनसचं चिन्ह आलं तर उत्तराचं चिन्ह असतं धन. बघा इथं मायनस गुणिले मायनस उत्तर असतं प्लस, मायनस गुणिले मायनस गुणिले मायनस गुणिले मायनस, चार वेळा जर मायनस आले तर उत्तर असतं प्लस. किंवा मायनस तीन गुणिले मायनस तीन गुणिले मायनस तीन, तीन वेळा जर आले तर त्याचं उत्तर मायनस मध्ये. म्हणजे थोडक्यात एक पाच तीन, सात, नऊ ह्याप्रमाणे जर मायनसचं चिन्ह आलं तर उत्तर असतं मायनस मध्ये. दोन, चार, सहा, आठ ह्याप्रमाणे जर मायनसचं चिन्ह आलं, याप्रमाणे जर मायनसचं चिन्ह आलं तर त्याचं उत्तर असतं प्लस. तर हे महत्वाचं आहे. आणि सेम नियम जसा आपण नियम या ठिकाणी वापरला आहे तसाच नियम आपल्याला भागाकारामध्ये सुद्धा वापरता येतो. भागाकाराशी संबंधित पुन्हा चार नियम आहेत. त्याच्यातला पहिला नियम, पहिली संख्या धन पाहिजेत म्हणजेच दहा, धन दहा भागिले दुसरी संख्या सुद्धा धन पाहिजेत म्हणजे भागिले पाच. पहिली संख्या धन, दुसरी संख्या धन, याचं उत्तर काय येणार आहे? पाच दुना दहा. दुसरा नियम बघा, पहिली संख्या ऋण असेल म्हणजेच वजा दहा भागिले दुसरी संख्या सुद्धा काय असणार आहेत? ऋण असणार आहेत मायनस म्हणजेच मायनस दहा. पहिली संख्या ऋण दहा, दुसरी संख्या ऋण पाच यांचा भागाकार झाला तर उत्तर येणार आहे प्लस दोन. मगाशीच तुम्हाला सांगितलं की गुणाकार आणि भागाकार यांच्या बाबतीत जे चिन्ह असतात ते चिन्ह सेम असतात, म्हणजे सेमच आपण अप्लाय करायचे असतात. जसे की गुणाकारामध्ये आपण बघितलं की दोन वेळा जर मायनसचं चिन्ह आले तर उत्तर हे प्लस मध्ये येत असतं. मग भागाकारामध्ये सुद्धा तसंच आहे की दोन वेळा जर ऋण आलं असेल तर त्याचं उत्तर हे धनामध्ये येत असते. तर हा झाला भागाकाराचा दुसरा नियम. भागाकाराचा तिसरा नियम, पहिली संख्या धन भागिले दुसरी संख्या ऋण. पहिली संख्या धन भागिले दुसरी संख्या ऋण, यांचं उत्तर येणार आहे ऋण दोन. यांचं उत्तर येणार आहे ऋण दोन. पहिली संख्या धन, दुसरी संख्या ऋण यांचा भागाकार येणार आहे ऋण दोन. आणि भागाकाराचा चौथा नियम, पहिली संख्या ऋण भागिले दुसरी संख्या दुसरी संख्या धन, दुसरी संख्या धन बरोबर उत्तर काय येणार आहे? पाच आणि दहाला भागायचंय दोन आणि एक वेळा मायनस आले म्हणून उत्तर काय असणार आहे? मायनस. तर अशा प्रकारे जवळपास गणितीय महत्वाची जी काही क्रिया आहे त्याच्याशी संबंधित सोळा नियम आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या सोळा नियमांचा तुम्ही वारंवार प्रॅक्टिस करा. एकदा काही हे सोळा नियम जर आपल्याला समजले तर दुसरं जे काही आपलं चॅप्टर आहे किंवा नेक्स्ट जो पॉइंट आहे बॉडमॉसचा रूल्स किंवा त्याला आपण म्हणतो पदावली, तर पदावली सोडवण्यासाठी हे सोळा नियम अत्यंत महत्वाचे आहेत. हे सोळा नियम जर आपल्याला माहिती नसेल तर पदावली आपल्याला सोडवता येणार नाहीत, कारण पदावली हे संपूर्ण या चिन्हावर अवलंबून आहेत. तर अशा प्रकारे आपण हे सोळा नियम बघितलेत. हे सोळा नियम तुम्ही पाठच करून घ्या आणि याची पुन्हा पुन्हा तुम्ही प्रॅक्टिस करा. ओके, चला.